हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना. तुमचे स्वागत आहे kirti foods moment या चॅनलवर. तुम्ही बघतच असाल तर बघितल्याप्रमाणेच तर आजचा आपला पदार्थ आहे तो म्हणजे बोंबील फ्राय. तर हा कुरकुरीत पदार्थ तयार करण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला मार्केटमधून पांढरे शुभ्र असे बोंबील घेऊन यावे लागतील. बोंबील घेताना पांढरे शुभ्र असलेलेच बोंबील घ्यावेत, लालसर झालेले बोंबील घेऊ नयेत कारण ते फ्रेश नसतात. आता बोंबील साफ करून स्वच्छ पाण्याने धुवावेत. नंतर एका कापडामध्ये बोंबील ठेवून त्यावर जड वस्तू ठेवावी, जेणेकरून बोंबील दाबल्यामुळे त्यातील पाणी निघून जाईल. येथे आपण बोंबीलमधील सर्व पाणी काढून घेतलेले आहे. आता आपण बोंबील मॅरिनेट करून घेऊयात. यामध्ये आपण चिंचेचा कोळ घालत आहोत. नंतर एक चमचा हळद घालणार आहोत आणि ते चांगले एकजीव करणार आहोत. बोंबीलला एक विशिष्ट वास असतो, तो जावा म्हणून आपण इथे हळदीचा वापर केलेला आहे. तुम्ही बघतच असाल, अशा प्रकारे बोंबीलला चांगली हळद लावून घ्यावी. नंतर त्यामध्ये आपण हिरवी किंवा लाल चटणी घालणार आहोत आणि त्याला एकजीव करणार आहोत. त्याला चांगले मॅरिनेट केल्यानंतर बोंबील अशा प्रकारे दिसतील. त्यानंतर आपण त्यात अजून एकदा तिखट मसाला घालणार आहोत आणि पुन्हा त्याला एकजीव करणार आहोत. त्याला चांगले मॅरिनेट करणार आहोत. मॅरिनेट करून झाल्यानंतर बोंबील असे दिसतील. यामध्ये आपण मिठाचा वापर केलेला नाही. बोंबीलला मीठ नाही लावले तरी चालते. आता आपण बोंबील फ्राय करण्यासाठी कोटिंग करून घेऊयात. कोटिंगमध्ये आपण रवा आणि गव्हाचं पीठ यांचा वापर करणार आहोत. रवा आणि गव्हाचं पीठ यांचा वापर केल्यामुळे बोंबील कुरकुरीत आणि चविष्ट होतात. कोटिंग तयार करण्यासाठी आपण एका प्लेटमध्ये रवा घेणार आहोत आणि त्यामध्ये लाल तिखट आणि मच्छीचा मसाला घालणार आहोत आणि ते एकत्र करणार आहोत. त्याला एकजीव करावे. रवा आणि मसाला एकत्र केल्यानंतर.